मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. शिवजन्मोत्सवानिमित्ताने शिवसेना व रायगड प्रतिष्ठानच्या वतीने शिवाजी महाराजांनी युद्धकाळात जे शस्त्रांचा उपयोग करून जे युद्ध जिंकले त्या शस्त्रांचं प्रदर्शन श्री समाधान देवरे यांच्या पुढाकाराने आपल्या सावरकर नगर येथे आयोजित प्रदर्शनात दाखवले आहे. आपण समाधान देवरे यांनाच विचारू का नेमका हा अभिनव उपक्रम कोणत्या पद्धतीने आपण केला आहे. भाऊ, काय सांगाल या उपक्रमाबद्दल?
की आपले जे काही विद्यार्थी बालगोपाल शाळेमध्ये जातात त्यांना इतिहास शिकवला जातो, परंतु पुस्तकी इतिहास शिकवला जातो की त्याच्यामध्ये सांगितलं होतं की शिवाजी महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गड किल्ले जिंकले, कुठले कुठले किल्ले जिंकले हे पुस्तकावर सांगितले गेले. परंतु त्या किल्ला जिंकत असताना जे काही शस्त्र वापरले गेले खरोखर ते दैवत होतं, कारण ह्या शस्त्रांमुळंच आपले छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले. एवढं मोठे जे काही किल्ले त्यांनी ताब्यात घेतले या शस्त्रांमुळं, आणि ते शस्त्र प्रत्यक्षात सातपूरमध्ये प्रथमतः आपण एवढं मोठं भव्य अठराशे प्रकारच्या शस्त्र आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलं आहे. तरी आज चार वाजेपासून ज्या माझ्या महिला भगिनी, पुरुषवर्ग, विद्यार्थी, पालकवर्ग सगळ्यांनी या ठिकाणी बघितलं आहे. म्हणून आपले नातेवाईक असतील, आपले शेजारचे असतील, आपली बहीण असेल, भाऊ असेल, सगळ्यांना या ठिकाणी आपण एकाच ठिकाणी सगळ्या किल्ल्यांची माहिती व शस्त्रांबद्दलची माहिती या ठिकाणी आपण दाखवलेली आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी आपण गड किल्ल्यावरील जे काही मावळा होता, जे काही मर्दांगिनी खेळ खेळतो की आपण मर्दांगिनी खेळ कसा खेळला जात होता तो या ठिकाणी आपण थोडा टाईम झाला की त्यांचा खेळ आपण या ठिकाणी दाखवत असतो. आत्ताच एक पाच दहा मिनिटात सुद्धा त्यांचा मर्दांगिनी खेळ आपण दाखवणार आहोत. म्हणून मी पूर्ण शस्त्रांचा बघण्याचा लाभ घ्यावा ही विनंती करतो. धन्यवाद.
संत सद्गुरू नारायणगिरी महाराज पतसंस्थेचे चेअरमन संजय शिंदे आहेत. भाऊ, रायगड प्रतिष्ठान वेगवेगळे मुद- उपक्रम राबवित असतो, त्याबद्दल काय सांगाल?
या ठिकाणी समाधानभाऊ देवरे जे रायगड प्रतिष्ठान हे वेगवेगळे कार्यक्रम आपल्या परिसरामध्ये आपण नेहमीच अनुभवत आहोत. वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेत असतात. नवीन नवीन संकल्पना ही परमेश्वर त्यांच्या बुद्धीमध्ये घालत असतो आणि ते आपल्या सर्वांसाठी ही नवनवीन संकल्पना उपयोगात येत असते. मागेच त्यांनी नि निर्माल्य रथ असेल, वैकुंठ रथ असेल, या सर्व गोष्टी केल्या आणि शिवजयंतीसाठी त्यांनी हा आगळावेगळा कार्यक्रम या ठिकाणी आज उपस्थित उपलब्ध करून दिलेला आहे आपल्यासाठी. का शस्त्र आणले, एवढे अठराशे शस्त्र बाहेरून मागवले आणि आपल्या ठिकाणी मोफत हे सर्व बालगोपाळांसाठी सर्व शाळांमध्ये जाऊन माहिती दिलेली आहे, पत्रक दिलेले आहे का तुम्ही हा कार्यक्रम बघायला या, का या वस्तूंची सर्व प्र माहिती घ्या, किल्ल्यांची माहिती घ्या आणि त्या शाळेच्या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, पाल्यांनासुद्धा आमंत्रित केलेलं आहे.
सन्मानच्या माध्यमातून आपण ही संपूर्ण शस्त्र पाहणार आहोत.
हे पहा, ह्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्या तलवार वापरल्या गेल्या त्या तलवारी दिसत आहेत. त्यानंतर हे वेगवेगळे शस्त्र, हे जे संपूर्ण आयोजन केलेले, काय सांगाल तुम्ही याबद्दल?
समाधान भाऊ यांनी आम्हाला बोलवलं होतं. प्रदर्शन लावलं आपण, त्याच्यामध्ये एक सुंदर सुंदर आपण वस्तू लावलेल्या आहेत. राजाराणी तलवार आहे, राजाराणी खंजीर आहे, मराठा धोप तलवार आहे. त्याच्या आपल्याकडे मराठा तलवार लावली आहे, मुघल तलवार लावली आहे. त्याच्यानंतर अठराशे अठरामधले जे इंग्रज अधिकारी होते त्या त त्यांची एक तलवार आहे आपल्याकडे, त्यांचं स्वतःचं नाव पण आहे त्या तलवारीवर, ते एक सुंदर आहे. त्याच्यानंतर जी आपली मराठा धोप आहे, मराठा धोप पण खूप छान छान आहे आपल्याकडे. त्या ज्या कंपनी ब्रिटिशांची जी कंपनी आपल्याला पानं देत होती, वेपन्सचे पानं देत होती, त्या कंपनीचं नावसुद्धा त्या तलवारीवरती आहे.
हे संपूर्ण शस्त्र त्या काळात वापरले आहेत का? चला पुढे चला.
त्या काळात वापरले गेलेले. आपल्याकडे अजून एक चिलखत तोडणारा खंजीर आहे, तो पण खूप छान आहे.
ओके ओके.
जे चिलखत असतं ते तोडण्यासाठी त्याचा उपयोग होतो. त्याचं वजन साधारण चार किलो आहे.
कोणतं आहे ते? कोणतं आहे?
बघा खूप छान आहे, चार किलो वजन आहे साधारण त्याचा. आपल्याकडे अजून एक अँटिक वस्तू आहे जी कोणाचकडे नाही आहे, छत्रपती उदयनराजेंकडे पण नाही, छत्रपती संभाजीराजेंकडे पण नाही आहे, ती आपल्याकडे आहे. हिला आपण आहे ना ठासणीची बंदूक म्हणतो आणि त्याला दुसऱ्या भाषेमध्ये आपण त्याला कुऱ्हाडी बंदूक पण म्हणतो. बघा नाही दाखवतो ना मी तुम्हाला.
ही खोलता येईल का?
हे बघा, इथे आपल्याकडे हे जे होल दिसतं याच्यामध्ये बारूद ठासली जाते. इथे बारीक होल आहे, इथे वात लावली जाते. इथे हा गोल तेव्हा दगड ठेवायचो आपल्याकडे, तेव्हा माचीस वापरायचो नाही आपण, हा दगड ठेवलेला आहे. ही खटकी ज्यावेळेस इथे पडते तर पडल्यानंतर याची जी ठिणगी त्या वातीला लागते, वातीमधून ही दारुगोळा पेटून बाहेर फेकला जातो. पण आता माझ्याकडचा पूर्ण दारुगोळाच संपला आहे, तर मग काय करायचं? काहीच नाही. मग हातात घ्यायचं आणि ह्या कुऱ्हाडीने युद्ध करायचं. त्याला आपण कुऱ्हाडी बंदूक म्हणतो. ही कोणाचकडे नाही, ती आपल्याकडे.
पुढच्या पुढच्या
आपल्याकडे दानपट्ट्याचे खूप छान प्रकार आहे. आदिवासींचे धनुष्य आहे, त्या धनुष्यावर पण दाखवतो मी तुम्हाला, खूप बारीक नक्षीकाम केलेलं आहे. बघा, एवढं एवढंसं धनुष्यबाणाचं टोक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला इतकं सुंदर नक्षी केलेली बघा समोर दिसतंय. त्याच्यानंतर हा एक त्याच्यातला दुसरा प्रकार आहे. ज्यावेळेस आपण धनुष्य समोरच्याला लागतं ते आतमध्ये घुसतं, आतमध्ये घुसल्यानंतर त्याला जे मागचं ते शेंडी आहे ती आतमध्ये काढण्यासाठी ज्यावेळेस जातो तो ते आजूबाजूचा पूर्ण भाग कव्हर करतो. कव्हर केल्यानंतर तो बाहेर खेचताना ते पूर्ण आतडेच बाहेर काढतं.
त्या बाजूला तुम्हाला दाखवतो अजून सुंदर वस्तू आहे. इकडे ही समोर लावलेली एक तोफ आहे उंटावरची, त्याला आपण सत्तर नाळ पण म्हणतो. त्याच्या मागच्या बाजूला एक खूप सुंदर नक्षी केलेली तोफ आहे. ते हैदराबादचे जे निजाम होते त्यांच्या वंशजाकडून आपण आणलेली ती तोफ आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे एक लाकडाचा गणपती बघा, खूप सुंदर.
हो हो
त्याच्या बाजूला आपले जे मंदिरात आपण जय विजय होते ते तिथे आपण लावलेले आहे. त्याच्यानंतर हे इथं बाजूला बघा, हे तीन वस्तू लावल्या आपण. हा आहे ना समोर अजगर दिसतोय, हा अजगर दिसतोय, हा इकडे केला बघा, हा अजगर आहे. आपण इथे केला की तो नाग तयार होतो. ह्या मौलवानांच्या पूजेच्या वस्तू होत्या. बघा, हा एक भाल्याचा खूप सुंदर प्रकार आहे. हा भाला आहे, त्या भाल्याला मोराचं चित्र आहे. खाली मोठा तो पंधरा दहा फुटी पंधरा फुटी भाला होता, तो ने-आण करताना तो तुटला गेला, पण बघा किती सुंदर आहे बघा, मोर आहे त्यावर.
हो हो मोर आहे त्यावर ना, मोर आहे, मोर आहे.
ही परी आहे, याला आपण गुप्तीचं टोक म्हणतो.
टोक. हां,
बघा किती सुंदर काम केलेलं आहे.
हो.
मासाचा आकार आहे, परी आहे, एकदम छान आहे.
त्या सगळ्या वस्तू तुम्ही कशा संग्रहित केल्या?
मी फिरून फिरून गावाला, कधी जयपूरला कधी उदयपूरला, असं करता करता मी जवळजवळ साडेचार हजार वस्तू जमवल्या आहे.
म्हणजे ही आवड आहे तुम्हाला.
आवड आहे मला आणि माझा स्वतःचा आखाडा आहे. चाळीस वर्ष चाळीस वर्षापासून मी पोरांना विनामूल्य लाठीकाठी प्रशिक्षण दिलं. मध्ये बघा आदिवासींचे खूप छान अलंकार आहे, पायातले आहे, गळ्यातले आहे.
हम्म, हम्म.
काही आपले जुने जे देव होते ते बघा किती सुंदर होते.
बरोबर, देव घडवले तर.
ते मागचे जे आहेत ते भगवान गौतम बुद्ध आहे, ते बाराव्या शतकातले आपल्याकडे आलेले. त्याच्या बाजूला काही विष्णूची मूर्ती आहे, ती पण खूप जुनी आहे. तसे लोकांनी गंगेत फेकलेले ते देव आपल्याला काही लोकांकडून आपण विकत घेतलेत ते.
हां हां
आपल्यासमोर आता हे डोळ्याचं, कानाचं आणि तोंडाचं आणि मानेचं रक्षण करणारं
हा, ते घालून दाखवा.
खत आहे.
हा, दाखवा दाखवा.
ते बघा, आता याच्यामुळे आपला डोळा वाचणार आहे, याचे कानाचं संरक्षण होणार आहे, तोंडाचं संरक्षण होणार आहे आणि मानेचं संरक्षण होणार आहे.
त्या काळी हे सैनिक वापरत होते.
सैनिक वापरत होते. बघा, हा एक वाघनखातला एक वेगळा प्रकार आहे. एक बाहेरचा एक होल आहे, एक आतमध्ये पण एक होल आहे. ज्यावेळेस आपण हातामध्ये घालतो तर आपल्या छोटा मोठा जसा असेल त्या पद्धतीने तो कवर करता येतो. इथे बांधलं की याला असा हातामध्ये धरला जातो.
आणि ज्यावेळेस वेळ प्रसंग वाटला आपण त्यावेळेस कसं वापरत होतो, ज्यावेळेस आपण शत्रू शत्रूच्या छावणीत जात होतो त्यावेळेस आपल्याला तलवार येता येत नव्हती, तर मग हे गुप्त आपल्याकडे ठेवलं जायचं आणि वेळ प्रसंग शत्रूला जो माणूस सांगितलेला असायचा महाराजांनी बरोबर त्याचं काम करायचं, त्या मिनिटाला त्या सेकंदाला आणि त्या पोझिशनलाच त्याचं काम झालं पाहिजे, एवढं सत्यता होती त्यांची.
ओके, त्यासाठी हे वापरायचं. हां हां हां.
इथे छोटं चिलखत दाखवलं आहे आपल्याकडे.
हो हो हो.
त्याच्यानंतर आपल्याकडे बघा खूप सुंदर कासवाची पण ढाल आहे, तो मोर.
हां हां.
त्याच्यानंतर राजपूत ढाल आहे, गेंद्याच्या कातड्याची पासून बनवली पण ती ढाल आहे. आणखी त्याचे बघा खूप सुंदर प्रकार आहे. बघा एक त्याच्यातला एक नमुना दाखवतो. हा अडकित्ता आहे बघा, हा ससा पळतोय, त्याच्या मागे सिंह पळतोय.
याचा उपयोग?
याचा उपयोग आपल्याकडे सुपारी फोडण्याकडचे आपले आजी आजोबा आणि मुघल करत होते. हा अजून एक त्याच्यातला अजून एक दुसरा प्रकार आहे आपल्याकडे सांगतो. हा फक्त सुपारी खायचं निमित्त करत होतो आपण. बघा इथे पुढे त्याला तोंड आहे, इथे मागे पण नक्षी आहे खरबुडी. ती खरबुडी नक्षी याच्यासाठी होती की ज्यावेळेस आपण शत्रूच्या छावणीत जायचो तर आपण काही हेरगिरी करताना जर धरलं गेलो तर वेळ प्रसंगाला याचा उपयोग व्हायचा. हे बारीक टोक आहे, ते तलवारीसारखं इजा करू शकता, तलवारीपेक्षा बारीक आणि नाजूक आणि जास्त इजा करू शकता.
हम्म, हम्म, हम्म.
अजून आपल्याकडे अँटिक असं राजा राणी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी
त्या तलवारी, हां.
या सरदारांचा महाराजांनी स्वतः त्यांना सन्मान केला होता. त्या सन्मानाच्या तलवारी आपल्याला मिळालेल्या आहे. या कोणाचकडे नाही, कोणाचकडे नाही, ते आपल्याकडे आहे. बघा किती सुंदर राजाचा चेहरा आहे आणि त्याचा ते जिरेटोप बघा, त्याचे केस बघा, त्याचे सगळे अलंकार दाखवले.
बरोबर बरोबर.
इथे कमरेला असलेला कंबरपट्टा दाखवलेला आहे. तसंच बघा ही राणी आहे, तिच्या डोळ्यावरची लावलेली बिंदी, कानातले, तिचा बघा आंबोडा, आंबोड्याला लावलेला ते बारीक त्याची पण डिझाईन आहे.
बरोबर, त्याची पण डिझाईन आहे.
गळ्यातले बघा पूर्ण अलंकार आहे.
हम्म. किती किलो किती किलो याचं वजन?
कमरेला एक साडेसात किलोची आहे, एक साडेसहा किलोची आहे. पण ही मारामारीशी नाही आहे, युद्धाशी नाही आहे, ही आहे ना मान सन्मानाची आहे. ज्या सरदारांनी विजय मिळाला होता, काही खूप छान काम केलं होतं, तेव्हा
ओके, हां हां.
त्यांना.
स्वतः महाराजांनी त्यांना बक्षीस म्हणून दिले होतं, ते आपल्याला मिळालेलं आहे.
ओके. प्रदर्शनाच्या निमित्ताने ही समाधान देवरे यांनी आयोजित केलेल्या शस्त्रपूजनामध्ये ही सर्वात मोठी तलवारसुद्धा सन्मानच्या माध्यमातून आपण पाहू शकतात. अतिशय सुंदर माहिती या काकांनी आपल्याला दिली आहे, ती सन्मानच्या माध्यमातून तुम्ही पाहिली आहे. अतिशय आगळं वेगळं शिवरायांचं शस्त्र प्रदर्शन समाधान देवरे आणि त्यांच्या रायगड प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आलेले आहे.
हे अतिशय आगळं वेगळं शस्त्र प्रदर्शन सन्मानच्या माध्यमातून तुम्ही सर्व अवश्य पहा. कॅमेरामन राकेश पवारसह मी योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.
माझा खेळ आपण दाखवणार आहोत. निकम काका, नारळ बटाटा का आणला का? पाटील, नारळ आणले का? खेळ दाखवणार आहोत.
एवढं कुठं दाखवणार दहा दहा सेकंदाचं घ्या.
थोडे मागे सरका.
हळूहळू.
खूप सुंदर. अरे वा.
कार्तिक दीपक माळी. कार्तिक दीपक माळी यांनी एक सुंदर असा खेळ खेळल्यामुळे त्याचा आपलं रायगड प्रतिष्ठानतर्फे पुष्प श्रीफळ शाल देऊन सत्कार करण्यात येत आहे.
Thank you, best of luck. पण बसला तो एक नंबर. त्याने फोडत.